ड्रायफ्रूटचे लाडू बनवण्यासाठीचे साहित्य मी घेतलेले आहेत मखाने, मनुके, या आहेत भोपळ्याच्या बिया, सनफ्लावर्सच्या बिया म्हणजे सूर्यफुलाच्या बिया, त्याच्यानंतर काजू, खजूर, पिस्ता, बदाम, अंजीर आणि खसखस. आता आपण सुरू करूया आपल्या रेसिपीला. लाडू बनवण्यासाठी मी गोवर्धनचं तूप वापरलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये खजूर ॲड करूया. खजूर पूर्ण परतून घ्यायचं आपल्याला. खजूर मऊ होईपर्यंत आपल्याला आता परतून घ्यायचं. अंजीर आता आपल्याला तुपामध्ये असे चांगले हलकेसर लाल झाले काजू की काढून घ्यायचे. आता आपण मखाने ॲड करूया. आपण आता मखाने पण तुपामध्ये भाजून घेणार आहोत, हलकेसे लालसर रंग येईपर्यंत. भोपळा आणि सनफ्लावरच्या बिया आहेत, या आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये आपण बदाम तुपामध्ये परतून घेऊया. तसंच आपण पिस्ता पण परतून घेऊया तुपामध्ये. आपल्याला भाजून घ्यायचे लालसर होईपर्यंत, हलकीशी भाजायचे, जास्त भाजायचे नाही. आता आपण मखाण्याला बारीक करून घेणार आहोत. आपण आता सूर्यफुलाच्या आणि भोपळ्याच्या बिया घेतल्यात, त्या पण आपण बारीक करून घेणार आहोत. इथे आपण मखाना बारीक करून घेतला आणि इथे त्या सूर्यफुलाच्या बिया आणि भोपळ्याच्या बिया आणि खसखस हे एकत्र करून घेतलं आपण. अशाच पद्धतीने आपल्या सगळ्या गोष्टी बारीक झालेल्या आहेत.
सगळं मिश्रण आपण एकत्र केलेलं आहे आणि आता आपण याचे लाडू करून घेणार आहोत. आपण हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि नंतर त्याचे लाडू वळून घेणार आहोत आपण. ह्या मिश्रणाचे असे आपण आता लाडू बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीने हे लाडू तयार होतील. यामध्ये खूप सारे न्यूट्रिशन्स आहेत, healthy Ladoo आहे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय करून मला नक्की कमेंटमध्ये कळवा तुम्हाला हे लाडू कसे वाटले.